नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्हा कृषी विभागाच्या वतीने जिल्हा कृषी व धान्य महोत्सवाचे आयोजन. नांदेड येथे मोंढा भागात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, कृषी जिल्हा अधीक्षक दत्तकुमार कळसायत यांच्या उपस्थितीत कृषी महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी शेतकरी व कृषी विभागाचे एजन्सी स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये सेंद्रिय खतापासून बनवलेल्या डाळी, फळे, ज्वारी, गहू, केमिकलमुक्त खाण्याचे तेल थेट ग्राहक खरेदी करत होते. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता या उपक्रमातून प्रेरणा घ्यावी व जीवन समृद्ध करावे असे आवाहन केले. शेतकऱ्याचा पूर्ण शासनाच्या योजना मिळवून देण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अधिकारी कर्मचारी जबाबदारी टाळतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आवाहनही त्यांनी केलेले आहे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजशी बोलताना सांगितले. जनतेचा आवाज 24x7 न्यूजशी बोलताना सांगितले. पाहूया आमचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेला स्पॉट रिपोर्ट.
संपर्क ठेवला जाणे, जसं आपण म्हणतो फॅमिली डॉक्टर, तसं एक फॅमिली शेतकरी अशी एक संकल्पना आता आम्हाला या महोत्सवाच्या माध्यमातून रुजवायची आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, कारण इथं अनेक प्रकारचे सेंद्रिय शेतकरी या ठिकाणी हजर आहेत. आपल्याला कल्पना आहे की सेंद्रिय शेतमाल, विषमुक्त अन्न आजच्या काळामध्ये, आजच्या आधुनिक जीवनशैलीच्या काळामध्ये आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं किती फायदेशीर आहे, किती महत्त्वाचं आहे. आणि याचाच लाभ घेऊन आपल्याला आपले जे शेतकरी बंधू आहेत, शहरातला जो ग्राहक मंडळी आहे, यांना एक कायमस्वरूपी त्यांना संपर्क करून त्यांच्यामध्ये हे जो थेट शेतमाल विक्रीचा जो उपक्रम आहे तो राबविण्याचा अभिप्रेत आम्हाला या महोत्सवाच्या माध्यमातून.
आताच आपल्या शहरामध्ये आपल्या आधिपत्याखाली नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले सर, पोलीस अधीक्षक साहेब होते या कार्यक्रमाला. एवढा मोठं उद्घाटन, थाटामाटात उद्घाटन झालं, याची जोरदार चर्चा झाली.
हो.
काय प्रतिसाद कसा आहे आणि काय कसं बघताय या सगळ्या एकंदरीत?
या ठिकाणी साधारणतः 82 स्टॉल आहेत, परंतु त्यापेक्षाही जवळपास 100पेक्षा अधिक स्टॉलचे शेतकरी इथं या ठिकाणी हजर आहेत. आपण त्या सर्वांच्या मालाची इथं मांडणीची आणि विक्रीची व्यवस्था केलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. या ठिकाणी आमचे माजी कृषी संचालकसुद्धा आहेत, महाबीजचे विभागीय बीज प्रमाणीकरण अधिकारी किंवा रिजनल मॅनेजर किंवा जिल्हा माहिती अधिकारी, अशा प्रकारचे अनेक अधिकारी जे कृषी क्षेत्राच्या बाहेर आहेत, जसे की पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा या महोत्सवास आवर्जून हजेरी लावलेली आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांचा जो उत्साह आहे तो वृद्धिंगत केलेला आहे. आणि माझ्या मते अतिशय खूपच सकारात्मक आणि उत्स्फूर्त प्रतिसाद शेतकरी बांधवांना आपल्याला या ठिकाणी लाभला आहे. किनवटसारख्या तालुक्यामधून इथं मधाचे स्टॉल लागलेले आहेत, काही ठिकाणी स्ट्रॉबेरीचे स्टॉल लागलेले आहेत. आपल्या वना मकरोई परभणीचा स्टॉल आहे, कृषी विज्ञान केंद्र करडाचा स्टॉल, आपला पोखरणी आणि जे सगरुळी आहे त्यांचे स्टॉल लागलेले आहेत. हरिद्रा आपलं हळद संशोधन केंद्र आहे वसमतचं, त्यांचासुद्धा इथं स्टॉल लागला आहे आणि ते सुद्धा तांत्रिक मार्गदर्शन करत आहेत. आपल्या विद्यापीठाचे KVKचे अनेक शास्त्रज्ञ या ठिकाणी सेंद्रिय शेतीमाल, निविष्ठा निर्मिती, सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण, कार्बन क्रेडिट अशा महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. एकंदरीत जर चित्र पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट आणि सकारात्मक प्रतिसाद शेतकरी बांधवातून, नागरिकातून, अधिकारी कर्मचाऱ्यातून, सगळ्याच घटकातून या ठिकाणी लाभत असल्याचं दिसून येत आहे.
सध्याची शेती शाश्वत शेती नाही आहे. शेतीच्या पद्धतीमध्ये वातावरण, क्लायमेट चेंजेस असतील वगैरे ह्या त्या गोष्टीनं शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर नांदेड जिल्ह्याचं भौगोलिक आणि पर्जन्यमानाचं वातावरण पाहता आपण या महोत्सवाच्या माध्यमातून जे कोरडवाहू शेतकरी आहे, जे कमी जमिनीमध्ये जास्त मेहनत करूनही त्यांना काही हे मिळत नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही या महोत्सवाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला, याबद्दल सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो की आपला जो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे, POCRA, POCRA, project on climate resilient agriculture, म्हणजे हवामान अनुकूल शेती पद्धती, या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये मागच्या 4 वर्षामध्ये 385 गावामध्ये हा प्रकल्प राबवला. फळबाग लागवड, ठिबक तुषार आणि इतर अनेक घटक आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून दिलेले आहेत शेतकऱ्यांना आपल्या 385 गावामध्ये. आणि नुकतीच आता पोकराच्या दुसऱ्या टप्प्याची आपल्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली आहे. 375 गावामध्ये हवामान अनुकूल शेती पद्धतीचा आपल्याला अवलंब करावायचा आहे, जसं की BBFची लागवड, सरी वरंब पद्धतीने लागवड, ठिबक संचाचं तंत्रज्ञान आहे, तुषार संचाचं तंत्रज्ञान आहे किंवा फळबाग लागवड, असं जे सुधारित तंत्रज्ञान आहे, मल्चिंगवरची लागवड, तर हे आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना माहिती देत आहोत. 375 गावामध्ये आपण आता सरपंचाचं ट्रेनिंगसुद्धा घेतले, स्वयंसेवकाचं ट्रेनिंगसुद्धा चालू आहे आणि आता लवकरच लाभार्थी निवड प्रक्रिया होऊन आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय मोठं काम, मला वाटते 200 कोटी रुपयापेक्षाही अधिक बजेट आपल्या जिल्ह्यामध्ये या बाबीवर खर्च होणार आहे.
साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जिल्हाभर या जिल्ह्याचं भौगोलिक आणि वातावरण जर पाहिलं, डोंगराळ भाग आहे, कमी पाऊस पडतो, परंतु परिस्थिती अशी एकंदरीत दिसते की तालुका स्तरावर जर आपण या गोष्टीचा विचार केला तर पुढारी शेतकरी यांचाच वावर आपल्या कार्यालयामध्ये जास्त दिसतो आणि जे शेतकरी शेतीतच काम करतात, मरमर करतात, अशा कष्टाला न्याय मिळत नाही. तर तुम्ही कृषी विभागाचे एक कुटुंब प्रमुख म्हणून तुमच्या खालच्या स्तरावर, तालुका स्तरावर आणि गाव स्तरावर जे काही कृषीचे लोक काम करतात या लोकांना काय आदेशित करणार आणि जे तुमच्या प्रवाहाच्या बाहेर आहेत त्या शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये कसं समावेश करणार?
तुम्ही म्हणजे अतिशय समर्पक अशी शंका या ठिकाणी उपस्थित केलेली आहे, आलं लक्षात. परंतु तुम्ही जे म्हणताय की काही पुढारलेल्या शेतकऱ्यांनाच आम्ही भेटतो किंवा त्यांनाच योजनेचा लाभ देतो, ही वस्तुस्थिती नाही आहे. या ठिकाणी बघा, आपल्या जिल्ह्यातील सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत. साधारण उदाहरण देतो, आपल्या लोहा तालुक्यामध्ये एक शेतकरी आहे, त्यांची यशोगाथा इथं आहे.
त्यांची 2च एकर शेती आहे आणि 2 एकर शेतीमध्ये ते सोयाबीनची शेती करायचे. त्यांनी MREGS योजनेअंतर्गत गुलाब शेतीची लागवड केली आणि ते शेतकरी एवढे खुश आहेत की ते मला 10 एकर सोयाबीन शेतीमध्ये जेवढं उत्पन्न मिळणार नाही तेवढं मला या 2 एकर गुलाब शेतीमध्ये मिळत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा म्हटलं करोडो शेतकऱ्यांना जे जोडधंदे लागायला पाहिजे, तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना आहे. अशा अनेक योजनांची आपण त्या ठिकाणी जोड देऊन शेतकऱ्यांना जोडधंदे या उद्योगांच्या माध्यमातून आपण जोडून देत आहे. आणि आपल्या जिल्ह्यात जे सर्वसाधारण शेतकरी आहेत त्यांना पण अतिशय म्हणजे फळबाग लागवड असो, ठिबक तुषार असो किंवा इतर काही महत्त्वाच्या योजना असो, पोकरा असो, अशा सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण त्यांना प्रोत्साहित करीत आहोत आणि नक्कीच त्यांच्या आर्थिक राहणीमानामध्ये, उत्पन्नामध्ये वाढ होत आहे. आणि ह्या सगळ्या ज्या येथील यशोगाथा आहे, शेतकऱ्याची यशोगाथा आहे, शेडनेट हाऊसची यशोगाथा आहे, या सगळ्या यशोगाथा 20 यशोगाथा आहेत या ठिकाणी. आणि या सर्वसाधारण गटा म्हणजे ज्यांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे, ज्यांची शेती 1 ते 2 एकर आहे, 3 एकर आहे, अशा शेतकऱ्यांच्या ह्या यशोगाथा आहे. म्हणजे आपल्यासमोर यांचं काम आहे हे बघा. तर मला वाटते या आरोपात म्हणजे तुमच्या मुद्द्यामध्ये म्हणजे पूर्वी होतं काही पुढारले जे शेतकरी आहेत ते प्राधान्याने लाभ घ्यायचे, परंतु चित्र बदललेलं आहे.
पुढारी शेतकरी म्हणजे पुढारी शेतकरी म्हणतो
असू द्या, परंतु निव्वळ पुढारी शेतकऱ्यापर्यंतच कृषी विभाग मर्यादित नाही आहे, तर सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे आणि ह्या यशोगाथा आहे त्याचं काम या ठिकाणी सांगत आहे. हे त्याचं द्योतक आहे.
सर, हे जे कृषी महोत्सव आहे नांदेड जिल्ह्यातील तरुण शेतकऱ्यांना, जो शेती नको असं म्हणून दूर जाणारे लोक काय आहेत, शेती आहे, वडिलोपार्जित शेती आहे, त्यांच्याकडे जमीन आहे, पण करण्यास थोडंसं आळस करतात, अशा तरुण शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो, हो, बरोबर आहे. हो, येस, हो, येस. आता आम्ही या ठिकाणी नुकतेच काही युवा शेतकऱ्यांचा सन्मान केला. आताच तुम्हाला ओळख करून दिली मी आपल्या कंधार तालुक्यातील जे पवई नावाचे शेतकरी आहेत, पपईची अतिशय उत्कृष्ट पद्धतीने लागवड करतात, त्यांना आम्ही अनेक योजनांमधून सपोर्ट केलेला आहे. अतिशय सर्वसाधारण गटातून आलेले शेतकरी समोर आहेत, त्यांनी शेतकरीची उत्पादक कंपनी स्थापन केलेली आहे. दुसरे एक शेतकरी आहेत आपल्या जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील चिमनपाडे नावाचे, त्यांचा आताच आपण सत्कार केला, तुम्ही पाहिलं असेल.
आयोजन केलेलं आहे 2 दिवसीय. तर या आयोजनाच्या निमित्त आपण 82 स्टॉल इथं लावलेले आहेत. त्यामध्ये 12 कमर्शियलचं आणि 70 जे आहेत ते शेतकऱ्यांना स्टॉल आपण दिलेले आहेत. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही इनोव्हेटिव्ह काम केलेलं आहे, धान्यामध्ये, फळभाज्यांमध्ये, पिकांमध्ये, इतर पूरक उद्योगांमध्ये,
निसर्गाचे काही संकट असतील तर या महोत्सवाच्या माध्यमातून अशा ज्या काही मनस्थितीमध्ये शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल आणि याचा काय फायदा होईल?
नाही, निश्चितपणे हा एक शेतकऱ्यांचा आत्महत्या एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जसं मी आत्ता पण बोललो की शेती मध्ये आव्हानं आपल्याकडं आहेत, ते क्लायमेटचं आव्हान असेल किंवा मार्केटचं आव्हान आहे, परंतु तरी पण त्याच्यावर मात करणारे उदाहरणं जे आहेत आपण त्यांना अवॉर्ड दिलेला आहे. त्यांनी एक तर उत्पादकता वाढवलेली आहे आणि उत्पन्न खर्च कमी केलेला आहे. उत्पन्नाचा खर्च कमी करण्याचे अनेक माध्यम आहेत. एक तर एक सामूहिक प्रकारची शेती करणं असेल किंवा केमिकल पेस्टिसाईडचा वापर टाळून.
बायोलॉजिकल हे वापरणं असेल, पेस्ट कंट्रोल बायोलॉजिकल वापरणं असेल आणि एक सामूहिक पद्धतीने जर एकत्र येऊन काम केलं तर इनपुट कॉस्ट कमी होऊ शकतो आणि उत्पादकता वाढू शकते. ह्या निश्चितपणे असं काम करणारे लोक आपल्यासमोर आहेत, तर याचं उदाहरण त्यांच्यासमोर घालून दिलं तर निश्चितपणे अशा कुठल्या डिस्ट्रेसच्या काळामध्ये लोकांनी हे डोळ्यासमोर ठेवावं आणि असा कुठलाही विचार आला तर संपर्क साधावा प्रशासनाशी. निश्चितपणे त्यांना एक प्रेरणा मिळेल या माध्यमातून, असं मला विश्वास वाटतो.
जिल्हाधिकारी म्हणून हा प्रोग्राम इतका सुंदर आपल्या आधिपत्याखाली किंवा सहकार्यानं हा होतो आहे, पण नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक कृषी कार्यालय खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, पण अनेक असे काही अधिकारी कर्मचारी आहेत की सर्वसामान्य फील्डवर जो शेतकरी शेतात जो काम करतो त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि काही योजना फक्त कागदावरच दाखवल्या जातात. या निमित्तानं आपण कृषी कार्यालयाला आणि शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
निश्चितपणे असं आपण म्हणतो त्याप्रमाणे काही कर्मचारी निश्चितपणे असे असतील जे लोकांमध्ये जायला पाहिजे किंवा त्या पद्धतीची मदत करायला पाहिजे, ते नसतीलही करत, त्याबद्दल मला वाटत नाही काही दुमत आहे. परंतु मी आल्याबरोबर जसे साहेबांना हे केले, रिक्वेस्ट केलेली की आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने आम्ही एक गोष्ट केली की एक कृषी विकास ग्रुप म्हणून बनवलेला आहे. तर त्या ग्रुपमध्ये आपले जे चांगले अधिकारी आहेत, चांगलं काम करणारे सगळे शेतकरी आहेत, मला वाटतं 400-500 लोक ॲड झाले. जर गरज भासली दुसरा एक ग्रुप करू, तर त्या ग्रुपमध्ये मोठा ग्रुप बनवला आहे आणि त्यामध्ये जे लोकांचे जे काही सजेशन्स आहेत, कुठलाही फीडबॅक असेल तर त्याला आम्ही पर्सनली
सर्व शेतकरी बंधू, कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांना
त्यांना रिप्लाय देतोय. तर जो आमचा रीच आहे, ॲक्सेसिबिलिटी आहे, तर ती निश्चितपणे वाढवण्याचा आमचा हे आहे. एकदा आमची ॲक्सेसिबिलिटी जर वाढली आणि आम्ही प्रत्येकाला प्रॉम्प्टली जर हे केलं शेती संबंधित, तर मला वाटतं आम्ही थोडंसं या आव्हानाला पण हे करू, त्यांनाही मोटिवेट करू. काही लोक चांगले काम करणार आहेत, मग तो आम्ही हे बघत नाही की कृषी सहाय्यक आहे की कृषी मंडल अधिकारी आहे, तर त्या पर्सनली आम्ही त्यांच्याशी बोलतो. आणि काही शेतकरी आहेत यांच्याकडून पण खूप शिकायसारखं आहे, तर त्या पण त्यांचे सजेशन्स घेऊन आम्ही पुढे जाऊ शकतो.
तालुका स्तरावर जर आपण ह्या निमित्तानं एखाद्या बैठकी लावल्या, आढावा घेतला, संबंधित अधिकाऱ्यांना जर आपण सोबत घेतलं त्याचा फायदा होईल, तर असं काही नियोजन प्लॅनिंग काही करणार आहेत का सर?
नाही आहे नियोजन तसं पण तालुका स्तरावर मिटिंग घेणं किंवा लोकांना भेटणं, शेतकऱ्यांना. त्या दिवशी मी एक बारडला गेलो होतो, तिथेही एक नाविन्यपूर्ण शेती बघितली. आणि आता हे जे सगळं दिसतात यातलं मला वाटतं मी सगळ्यांना 2-3 महिन्यामध्ये सगळे कव्हर करेल, कारण मला असं वाटतं की यांच्याकडून आपण शिकू शकतो. तर ते एक आहे. दुसरी गोष्ट, ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स बरेचसे आपले थोडेसे काही नादुरुस्त आहेत, काही नवीन ठिकाणी आपल्याला करायचे आहेत, तर ते पण आम्ही हातात घेतलं आहे. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना, याच्यामध्ये 78 नाले आणि 53 तलाव हे पण आम्ही हातात घेतलं आणि त्याचं काम पण आपण आज चालू केलेलं आहे, त्याला प्रमा पण दिलेली आहे. तर ते नाला खोलीकरणाचं काम या पुढच्या 2-3 त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. एक तर वॉटर कॅपॅसिटी वाढते आणि शेत आपला एरिया तो फर्टाईल होतो. तर असे अनेक अजेंडे आहेत आणि निश्चितपणे पत्रकार मित्रांनी सगळे जे सजेशन्स आहेत.